चप्प माल आहे रे.
कोणता माल पाहतो तू?
वर ना.
तुना बापना नाही तर वर ना.
हा?
अहो, खाल्ला देख रे तिना माल.
संडे ना खराब होई जाईल भाऊ, खाल्ला माल.
चाटी उनू म्हणलं, चाटी उनू.
आणा हो, काय बकरी बसतंय? काजल ना पोरे तो. बाई, तुम्ही एकटेच का?
नाही, आम्ही दोन बहिणी आहे.
काय बोलली बाई?
हा, मला दोन बहीण आहेत म्हणे बा.
बहिणी रे. बाई, तुम, हा?
अहो, कोणी?
का बा, तुम मम्मीने सांगस का मी?
बोला बाई तुमच्या बहिणीला.
राधा.
वा, तू नाव.
माझं आवडतं नाव आहे. वा.
वा.
राधा.
जी.
राधा.
जी.
तुन मायना.
मारू का?
चिट्ट्यावर वाला, त्या चिट्ट्या पोटाशी. त्या चिट्ट्या पोटाशी म्हणा. हा.
मुसळी फुटील ना का नाही?
काय बोलला?
फोन होता म्हणलं, फोन.
फोन दकाड.
फोन? येनकडे रास बाई फोन.
राजा, फोन दकाड.
राजा आहे?
बापरे.
गण्या. फोन दकाड.
देख नाही?
देख नाही.
इच्छा आहे?
हा.
हा, देख मग. अरे, अहो, पलाड ये.
अहो, पला.
अरे नालायका, ही फोन ठेवायची जागा आहे का?
हा. अरे, जुमल उठली ना चोरी जास्तो, तर मुडता ठेवना पडसतो.
चालू आहे ना,
अरे, MP sir झाले रे.
MB.
बाई, ना बडवा, तू उठाला.
पिक्चर आहे का?
काय? काजलचं ना आजी कोणतं पिक्चर पाहत होता?
बाई, दुसऱ्या मुलीला आवाज द्या. दुसऱ्या पोर. तुमचं नाव काय आहे?
गोदी.
काय काय नाव आहे रे?
गोदी.
जी.
गोदी.
जी.
तुनी मायनी.
काय बोलला तू?
राधा.
तुनी मायनी फोन डायरी.
मला तर न्यारच ऐकू ना.
काय?
तुनी मायनी फोन.
बरं बाई, आपल्याकडे माल काय? दूध. हे खरे. बाई, पण दूध आहे, दूध. वा, वा, वा.
इथलं प्युअर दूध आहे.
मग?
दूध कितलं पौष्टिक रा?
होय.
एवढा मोठा पोऱ्या कसं काय वाढेल हे?
अरे, दूध कितलं काम ना रास?
4-4 लिटर आहे भाऊ.
दूध कितलं काम ना रास? अरे, लहानला पोरसाठी जास्त गरज ना रास. कसं रास रे, कसं?
एवढंच होतं, केवढा वाढी घ्या.
आता विकेल भाऊ दूध.
आता यांनी का बारे माहीत? बाई, दूध इथलं भरास ना. तुमले सांगू का मग ते दूध होणार तर?
कसं रास दूध?
बरोबर रास ना?
कसं रास?
जसं पोरग्याला आवडतं बाईचं दूध.
मायनं.
हा, बाईनं मायनं एकच आहे ना?
हा.
मायला अलग आहे, बाईला अलग आहे.
सांग रे म्हणा काका.
जसं पोरग्याला आवडतं मायनं दूध.
जसं पोरग्याला आवडस मायनं दूध.
जसं पोरग्याला आवडत मायनं दूध.
जसं पोराला आवडस मायनं दूध.
जसं बापाच्या पोराला पाहिजे फक्त मायची.
ओ बापरे.
तुम्हाला काय बोलणार?
अहो बाई, तो का बरं वाईट बोलला का तुम्हाला?
कसं?
तसं नाही बोलला तो.
काय बोलणार?
तो काय बोलला?
काय?
जसं आवडस पोऱ्याले मायनं दूध.
जसं आवडस पोऱ्याले मायनं दूध.
दूध. तसंच बापाले आवडतं मायनी.
काय बाई, तसं नाही. मला सांगा, त्यांचा म्हणण्याचा अर्थ काही वाईट नाही. काही काही लहान मुलं असतात. लहान मुलांना काय बाई, शक्यतोवर आता 80% मुलांना वरचं दूध चालतं.
हो.
मग वरचं दूध चालल्यामुळे काय होतं, एखाद्याही मुलाला दूध पाजतं. मुलाला दूध पाजल्यानंतर काय होतं, पोरगं हे रडणं बंद करतं.
करतं.
मग आईला चांगलं वाटतं का नाही?
हो.
आईला चांगलं वाटतं म्हणजे बापाला ऑटोमॅटिक चांगलं वाटतं. कसं? जसं पोऱ्याला आवडतं आईचं दूध, तसं पोऱ्याच्या बापाला आवडतं आईचं सुख. पोरगा चांगला तर माय चांगली आणि माय चांगला तर बाप चांगला.
हो.
एवढा मोठा का बाई? आता इथे येतो तो भडवा. हा बाई, आमच्याकडे रोकडा पेमेंट नाही, फोन पे.
नंबर सांगा.
नंबर?
हा.
चालू चालू स्कॅन मारा.
पैसे जाईना ते क्या?
नंबर घ्या बाई.
सांगा.
98.
98.
22. तिकडे तू हो तू.
काय बोलला?
98.
98.
22. तिकडे तो रे बाहेर खाऊ तू.
हा, यो काय बोलला?
हा?
हॅलो.
यो काय बोलला?
काय?
म्हणे एवढी जे म्हणे.
तू तू नाही, टू आणि टू.
टू आणि टू.
हा. 98.
98.
22.
22.
कपाशी मा भेटतो.
कपाशी मग काय काम आहे ते?
म्हणलं कपाशी फुटेल हे, येतो बोंडा हे चाले.
बापरे, कोला त्या म्हणे.
घ्या बाई,
Hello, hello, hello. Hello, hello.